मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आपण आज जात आहोत चिचवाडीवरती पोहण्यासाठी खास करून. तर आता आम्ही इथनं घरातून निघालेलो आहे. तर ऋत्व देखील येतोय, ते योगेश कदीर्घे आहे, भरत काका आणि यश दादा आहे.
काय चप्पल एकच बाळ तू थांब तू ये इकडे चल ये. चल का चालेल ती
येऊ दे चल.
तर आता आपण अशी इकडनं वरती जाणार आहोत.
रडत बसेल नंतर.
ती बाय पण छोटी येते वाटतं,
तिथं जरा आवाज येते का?
ते पण येते. हे बघा, हे इकडे बंदूक पण.
यार कोय रे भाई.
<laughs> मित्रांनो, यहाँ पे इसने केक काट दिया है यार.
अरे ते यायला आपल्याच मराठी ब्लॉग सांगतोय, परत सुरू कर.
मित्रांनो, इथे हिने इथे केलेला आहे केक कट अशा प्रकारे. चप्पल भरलाय त्याने शेणामध्ये.
ए सिद्धू दादा,
हे तर ऋतू आणि बाय देखील येत आहेत. ही आहे आमची गावठी टेक्निक.
दादा
इथं घासून घासून काढायचा प्रयत्न चालू आहे.
झोपला असेल तो.
तर सिद्धेश त्याला आवाज देते, पण तो काय आवाज दे नाही.
आवाज द्यायला आता. ए सिद्धू दादा, चिल्ला चिल्ला के सबको स्कीम बता दे रहा है.
तर ते सगळेजण चालत आहेत.
ये क्या? अरे बाप रे, मकड़ी बघ.
दाखव बाई, भाई स्पायडर दाखव केवढा मोठा आहे बघ.
स्पायडरमॅन, ये देखो यहाँ पे स्पायडरमॅन है.
हा बघ केवढा आहे. बघ बघ स्पायडरमॅन नाही बघितलं ना बघ
थोड़ा ऐसा दिखा था.
केवढा आहे तो.
ये देखो, ये देखो,
ऐसा दिखत है. अरे
दिसतल
हे बा,
मराठी
काय? ये देखो ह्याला कुठनं आणलाय रे?
हे बघा, हे बघा स्पायडरमॅन.
ये देखो ये देखो.
मला ते घंटा दिसत नाही.
एवढा
अबा असा बघ, असा क्रॉस बघ, क्रॉस
एवढा मोठा कुठून आला काय सांगू शकत नाही आपण आता.
थांबे बाजूला. तो काय रे?
क्रॉस बघ, क्रॉस एकदम दिसल.
तर काकाच्या समोर डायरेक्ट आला, डोळा समोर.
फोटो काढतो नंतर तुला दिसेल अंधारात. इथून
तर फोटो काढणे चालू आहे इथं.
उलटा आहे. इथून
तर दिसतंय की नाही व्लॉग मध्ये काय सांगत नाही मी. कुठे आहे? अरे हा, ते बघा, ते बघा, दिसला दिसला.
त्याला हे काढ जरा खाली त्याला. हात नको लावू तिच्या आला
विचारी विचारी असला
पण सेम कलर आहे झाडाचा पण त्याचा.
विचारे असेल.
नाही रे. <laughs> याय ते यार
हा दिसत नाही ना.
जाली बनवले दिसतही नाही.
आता थोडा वरती आलोय चालत चालत.
तोच ब्लर आलाय.
फुलपाखरू बघा,
फुलपाखरू. तर इथे जरा कुठे दिसत नाही जास्त एवढे, पण आम्ही ते वरती आलोय त्यामुळे आम्हाला दिसत आहेत.
आणि काय काय माहितीये? अरे ते व्हिडिओ लागतोस ना,
हा बघा बेडूक, हे बघा, हा बघा.
बेडूकला घाल गोली.
त्याला लागणारच नाही गोळी त्याला.
<laughs>
काय नाही, इथनं फास्ट पण फुल.
हेच व्हायरल बनत, हेच व्हायरल ते.
काय
हम्म.
तर आता चालत चालत वरती आलेलो आहे आम्ही.
अहो, चांगला रस्ता झाला रे एकदम.
ह्याला काय बोल
खाली बिली काय करत नाही, खेळ करतोय.
मित्रांनो, आम्ही आता धारेवरती पोहोचलेलो आहे.
ही फुलं बोलतोय
ही वाली आहे ती भारंगीची फुलं बघता इथं आजोबांसाठी
जाताना घेऊन जा बाबा.
ते मगाशी तिथं किती होती
खास करून लागणार आहेत.
ए सांगितलं नंतर.
येताना?
तर आता आम्ही पोहोचलेलो आहे चिचवाडीवरती मित्रांनो.
हे धारेवर भारी
चिचवाडी नाही, सॉरी सॉरी, धारेवरती आम्ही पोहोचलेलो आहे इथे आता.
आता ह्या कोकणीच्या ब्लॉग बनवतोय.
इथं थोडा दमाय झालाय.
दमाय झाला इथंच. अहो हा फुलपाखरू दाखव मोठावाला.
हा बघा फुलपाखरू पलताय असतो.
हे आमच्या आजोबांनी बनवलेली कोयती आहे.
हा बघ, घरात बनवलेली आहे.
हे बघ दाखव रे
हे आमचे धारेवरती इथं पोचलेलो आहे.
दीप, कोयती दाखव. हे आमच्या आजोबांनी बनवलेली कोयती आहे,
ही बघा, ही खास करून बनवली आहे.
हा घरात बनवलेली आहे.
एका घावात चार तुकडं.
घरात बनवलेली.
पाईप राहिला होता नळजोडणीचा, तसंच सांगायचं सगळीकडे, नळजोडणीचा पाईप राहिला होता.
नळ पाईप नवीन रोड बीड बनलेले आहेत.
फक्त ही मूठ मूठ आणलेली आहे बाहेर ना. ऍक्च्युली विषय कसा झाला, आमच्या घरी ते सुतार माणसं असतात आपली नाही रे.
हे आमच्या धारेवरती आणि ही एक आमची लिटी आहे. इथे आम्ही लहानपणी यायचो, म्हणजे आमची नाही हाय कोणाची तरी हाय, पण तिथं आम्ही यायचो
ते पारनाथ बाबांनी बघितलं बोला भाई ना आमची प्रॉपर्टी सांगतोय.
ही प्लास्टिकची बॉटल टाकली होती लास्ट टाइम ती यायला
लहानपणी. भरपूर
आठवतंय काय?
भरपूर खायचो आंबे त्याच्यावरचे खूप गोड लागायचे.
आणि
म्हैस सोडायला यायचो आम्ही. आता पोचलोय. का कुठून जायचा जरा गवतामुळे इथं वाट विसरल्यासारखा होतंय.
रे
कुठून वाट कुठून आहे,
मॅप मध्ये दिसत असेल ना असं कुठनं वाट आहे ती?
वाट कुठून
हे कुठं आहे रे?
वाट जरा मोठा घोटाळा झालाय मित्रांनो.
वाट विसरलेला आहो.
इथं वाट काय समजेना या गवतामुळे आम्हाला.
तिथनं खाली जायचं, तिथनंच तिकडनं खाली चल.
अरे तिकडनंच रे, मागून घेतले तिकडनंच. अरे ह्यांना काय समजले ना, सांगतोय वाट तिकडनंच आहे.
अरे तिकड तिकडनं असा खाली आहे
ह्यांना काय समजत नाही मित्रांनो. इथं काय सगळा घोटाळा झालाय.
वाट, तो शोधताय योगेश, खाली दिसताय का बघतोय.
सगळी वाट शोधतायत अजून यांना वाटी नाही माहिती कुठं ना कुठं गेल्यात त्या. इथून असे खालनं वाट आहे मित्रांनो. आणि हे कुठं भलतीकडेच जात आहेत.
ऍक्च्युली वाट चुकलेला विषय झाला असा, वाटच चुकली.
इथं वाट चुकायचा विषय होता ना, म्हणून ह्यांना कुठं न्यायची कामं करत नाही आम्ही.
ये सांगतो.
हा बघ हा बघ हा बघ हा ह्याला काय झालं काय समजई नाही.
हा आता आता सांगता वाचलाय.
मगासपासून तो ढलपडताय तो. मगाच्या खाली केकचा मर्डर केला आणि आता तो स्वतःच्या पायाचं करायला चाललाय. काय बोलायचं, काय बोलायचं काय ना, काय समजायच नाही मित्रांनो.
अरे मग मी काय चुकीचं चाललेलो काय रे? काय रे चुकीचं झालेलं इथं झालं ना.
हे बघा, हे असे ना एका वाट काढतायत आणि इकडनं दुसरीकडनं येत आहेत. आता हीच तर वाट होती ती.
विषय असा झाला की ऋतुवाला झाले टॉयलेटला आणि आम्ही पाणी शोधतोय.
नाही समजाय नाही आता तुम्हाला, नाहीतर काय. आता खाली धारावर जाऊन बघता, धारावर जाऊन बघता भरलाय की नाही तो.
हे स्किप करा. सावकाश आहे धारेवर. नाही ना, धारेला चिचवाडी बोलतो, चिचवाडीला धार बोला.
चिचवाडीवरती जाऊन बघता आम्ही तर भरलाय की नाही तो पाणी.
ह्याला ते चिचवाडीत डुबवून काढली पाहिजे. कुठे गेला
तुम्हाला भेटतो आता चिचवाडीवरती गे चिचवाडीवरती गेल्यावरती भेटतो तुम्हाला मित्रांनो.
यार? रोड चांगला आहे काका.
तर मित्रांनो आलेलो आहे आम्ही चिचवाडीच्या इथे. आता इथेच खालते मित्रांनो चिचवाडी आहे. हे देखील मागून येत आहेत, हे बघा. तर आपण देखील पोचलेलो आहे. इथून थोडंफार खालती जायचंय की चिचवाडी येईल.
तुम्हाला चिचवाडी देखील समजेल काय आहे ते. इथून खालती जायचं, इथून सरळ दिसली दिस चिचवाडी ती बघा, तिथं पाणी दिसतंय, तीच ती चिचवाडी आहे मित्रांनो. तर ह्यांची वाट बघतोय, हे मागून येत नाहीत ते लवकर, तोडत तोडत येत आहेत ना सगळा, त्यामुळे जरा उशीर होतोय.
मागे राहायला.
तर मित्रांनो ही बघा चिचवाडी इथे आहे, ही चिचवाडी इथे. जरा बघूया आता काय विचार करतायत, पोहायचंय की नाही ते. वरून येत आहेत तर मग दिसतंय ना चांगलंच तर आहे.
चांगला पाणी आहे, खोल नाही ना फक्त.
खोल पण आहे इथे मध्ये जरा मित्रांनो, खोल आहे बघ इथे खोल आहे मित्रांनो.
बेडकी वगैरे आहे.
हे तिकडे एवढं खोल नाही आहे, इकडे पण नाही आहे, तिथे मध्येच मित्रांनो खोल आहे. हे देखील मागून येत आहेतच. तर बघूया आता काय बोलतायत ते, पोहायचंय की नाही ते. तर दादा देखील आलेला आहे, तर आता विचार करतो आतमध्ये जायचं की नाही ते.
एक मिनिट.
चला.
चला आतमध्ये जायचं ठरलंय मित्रांनो. इथं आतमध्ये जातोय, तुम्हाला दाखवतो आम्हाला पोहणी कशी येते ती.
हम्म एक दोन तीन. पहिला कोणाला?
दीप
आला.
दीप पाण्यासोबत हलत हलत जात आहे तिकडे. तिकडे चांगला डीप आहे ना, बऱ्यापैकी डीप आहे.
तिकडे आहे ना, तिथे डीप आहे.
काय कोण जातोय? थांबा, पाणी बघू दे.
पहिला पण होल होता ना तिथं खोलगट.
हम्म हम्म.
नाही तिकडे खोल. पण बाबाजी वाहता नाही इथं, वाहणार नाही.
अरे वाहणार नाही, डोबणार.
ए नाही डोबणार डायरेक्ट खाली.
वाह- वाहणारा पाणी नाही आहे.
तिरका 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 तिरका.
ए ते कुत्रो येतच
नाही ना, नाही ना बोलून.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत त्या इकडे पोहून आलेलो आहे आम्ही आता.
एकाकडे पण
कोण येत नाही, तुम्ही आलात बरं झालं.
तर आता आम्ही चाललेलो आहे घरी परत. मजा आली मित्रांनो खूप पोहायला. फायनली आता निघालो आहे आम्ही घरात.
पाणी गढूळ असतं आधी.
तर आत्ताच निघालो, त्यामुळे आम्ही आता इथपर्यंत पोहोचलोय. अजून पुढे जायचंय आता मित्रांनो. खूपच मजा आली मित्रांनो. आम्ही पाण्यामध्ये मी, यश दादा आणि ऋतू गेलेला, आणि ही छोटी पण आलेली, ती जास्त खोल नव्हती गेली. खूप मजा आली मित्रांनो, किती दिवसांनी अशा पाण्यात पोहलो.
आ, मजा आली.
तर जातोय घरी, घरच्या वाटेला जातोय आता. हे सगळे येतात मागून, ते गाणी बिणी लावत मस्त की येत आहेत.